solapurचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरास पवित्र श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या समवेत सिद्धरामेश्वरांचे दर्शन घेऊन आमदार देवेंद्र कोठे यांनी आशीर्वाद घेतले. मंदिर समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे स्वागत करून सत्कार केला. या प्रसंगी आमदार देवेंद्र कोठे यांनी नुकत्याच घेतलेल्या मर्सिडीज कारमधून पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या दौऱ्याचे सारथ्य शासकीय विश्रामगृहातून सिद्धेश्वर मंदिर तसेच सिद्धेश्वर मंदिरातून लातूरपर्यंत केले. यावेळी प्रभुराज मैंदर्गीकर, माजी महापौर श्रीकांचनाताई यन्नम, माजी नगरसेवक गुरुशांत धुतरगावकर, विजयाताई वड्डेपल्ली, माजी नगरसेविका रामेश्वरी बिर्रू, रंजिताताई चाकोते, अक्षय अंजीखाने, नागेश खरात, बजरंग कुलकर्णी, आनंद बिर्रू, अजय यादव, आनंद मुस्तारे, सिद्धराम खजुर्गी, यशवंत पाथरूट, संदीप जाधव, सागर अतनुरे, पिनू करपे, अशोक कोडम, श्रवण साबळे, विश्वनाथ प्याटी, अंबादास सकिनाल, राम गड्डम आणि भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.